नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गगनबावडा तालुक्यातील महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती, आई सुखरूप परंतु बाळाचा मृत्यू. गगनबावडा तालुक्यातील बोरबेट येथील कल्पना आनंदा डुकरे वय एकोणतीस या महिलेला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानं सकाळी दहा वाजता ग्रामीण रुग्णालय गगनबावडा इथं दाखल करण्यात आलं. मात्र पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूरला सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान गगनबावडा परिसरात पूरस्थिती असल्यामुळे अनेक ठिकाणी मुख्य रस्त्यावर पाणी साचलं होतं. त्यामुळे रुग्णवाहिकेला मार्ग काढणं अवघड झालं. एकशे आठ अँब्युलन्स चालक सतीश कांबळे यांनी जीव धोक्यात घालून पाण्यानं भरलेल्या रस्त्यावरून वाहन पुढे नेलं. स्थानिक नागरिक व प्रवाशांच्या मदतीनं रुग्णवाहिकेला सुरक्षितपणे पुढे आणण्यात आलं. याच दरम्यान खोकुर्ले पडवळवाडी परिसरात रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. दुर्दैवानं नवजात बालकाचा मृत्यू झाला, मात्र आईची प्रकृती स्थिर असून तिला पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. या संपूर्ण कारवाई दरम्यान आरोग्य विभागाच्या टीमसोबत स्थानिकांचा मोठा सहभाग होता. पूरस्थितीत आरोग्य सेवेची झालेली ही धावपळ परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. नवसंकेत न्यूजसाठी न्यूजसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.